नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Bagul Sir. तर मी Bagul Sir तुमचं स्वागत करतो आणि आज आजपासून तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहोत एक स्पेशल सिरीज, जे की आरोग्य भरतीसाठी. त्यात तुम्हाला आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, फार्मासिस्ट आणि तंत्रज्ञ यात जर तुम्हाला कुठल्याही एक्झामचं जर तुम्हाला तयारी करायची असेल तर त्यासाठी आपण घेऊन येत आहोत एक तीस पार्ट्स, म्हणजे काय तांत्रिक प्रश्न, जे की मुलांना खूप अवघड जातात. हे जर प्रश्न तुम्ही केलेच तर नक्कीच शंभर टक्के परीक्षेत ह्याच टाईपचे क्वेश्चन येतात आणि हेच क्वेश्चन तुम्हाला परीक्षेत येतात. तर आज आपण बघणार आहोत पार्ट एक म्हणजेच भाग एक. जेवढेही क्वेश्चन मी इकडे घेणार आहे ते खूपच इम्पॉर्टंट आहेत. तर मित्रांनो चला सुरुवात करूया. आज आपण तांत्रिक प्रश्न भाग एक आरोग्य विभाग भरती याची सिरीज तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहोत. नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जे काही आपण इथं तांत्रिक प्रश्न घेणार आहोत ते आपले दहा ते बाराच असणार आहेत. म्हणजेच काय, एका व्हिडिओजमध्ये तुम्हाला दहा ते बाराच क्वेश्चन दिसायला भेटतील. पण हे क्वेश्चन्स एवढे महत्त्वाचे असणार आहेत, जर तुम्ही पूर्ण सिरीज जर कंप्लीट केली तर तुम्हाला जे तांत्रिक प्रश्न येतात परीक्षेत चाळीस, त्यात तुम्हाला शंभर टक्के चाळीसपैकी चाळीस मार्क्स मिळण्याची तुम्हाला काही हरकत नाही. तर चला मित्रांनो सुरुवात करूया. आरोग्य भरती तांत्रिक प्रश्न भाग एक, आरोग्यसेवक सेविका, फार्मासिस्ट, तंत्रज्ञ. ओके, परीक्षेत शंभर टक्के येणारे प्रश्न. आता तुम्ही बघू शकता समोर की पेशीमधील ह्या भागात सहा पॉवर हाऊस असे संबोधले जाते. जसे की तुम्ही बघू शकता इकडं पेशीमधील सहा पॉवर हाऊस असे संबोधले जाते. इथं तुम्ही बघितलं तर कुठल्या असेल सहा पॉवर हाऊस असणार, काय असणार आहे? तर मित्रांनो इथं असणार आहे, जसे की तुम्हाला दिसतं इकडं मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया हे जे आहे पेशीमधील सहा भागात पॉवर हाऊस असे संबोधले जाते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया मित्रांनो. शरीरात अवयव रूपाने जन्मापासून अस्तित्वात असलेली पण कालांतराने कार्यरत होणारी ग्रंथी म्हणजे, म्हणजे शरीर आहे आपलं, त्या शरीरात अवयव रूपाने जन्मापासून आपल्या शरीरात असते, पण ते कालांतराने कार कार्यरत होणारी ग्रंथी कुठली असणार आहे? तर याचं उत्तर असणार आहे मित्रांनो जनन ग्रंथी. याचं उत्तर असणार आहे जनन ग्रंथी. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आजपासून आपण आरोग्यसेवक भरती जी असेल तुमची किंवा आरोग्य विभाग भरती असेल त्यात आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, फार्मासिस्ट आणि तंत्रज्ञ हे जे आहे काय पदं असतात यासाठी तुम्हाला तांत्रिक प्रश्न विचारले जातात. तेच प्रश्न आज आपण इकडे घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास. चला मित्रांनो दुसरा प्रश्न बघूया. औषध विज्ञानाचे एकोणावीसशे अडुसष्टचे नोबल पारितोषिक मिळवणारे भारतीय शास्त्रज्ञ कोण? तर ऑप्शन ए तुम्हाला जसं की दिसतो इकडे सी व्ही रमन आहे, बिरबल सहानी, हरगोविंद खुराना, एस चंद्रशेखर. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो हरगोविंद खुराना. तुम्ही जरी रेकॉर्डिंग डाउनलोड केली आणि ॲडिओमध्ये जरी कन्वर्ट केले तर तुम्हाला उत्तरं पाठ होऊ शकतात. ह्या तिसरा प्रश्न, औषध विज्ञानाचे एकोणीसशे अडुसष्टचे नोबल पारितोषिक मिळवणारे भारतीय शास्त्रज्ञ हरगोविंद खुराना आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, हृदयाकडे अशुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीस ही संज्ञा आहे. म्हणजेच काय, आपलं जे हृदय आहे त्या हृदयाकडे अशुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीस काय म्हणतात? तर याला म्हणतात मित्रांनो नीला. पण रोहिणी काय आहे? शुद्ध रक्त, शुद्ध रक्त वाहण्याचे काम करते. ओके, हे एवढं सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. हृदयाकडे अशुद्ध रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीस नीला असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन बघूया मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हेपॅटायटिसच्या विकारामुळे शरीरातील कोणत्या अवयवास प्रामुख्याने हानी होते? ओके, आता जसं मी बघितलं असेल हेपॅटायटिस बी वगैरे नाव ऐकलं असेल. ओके, हेपॅटायटिसच्या विकारामुळे शरीरातील कोणत्या अवयवास प्रामुख्याने हानी होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो यकृत. यकृतला सर्वात जास्त हानी हानी होते हेपॅटायटिसच्या विकारामुळे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया मित्रांनो, दुधाची सापेक्ष घनता किंवा शुद्धता मोजणारे वैज्ञानिक उपकरण कोणते? आता तुम्हाला जसं की माहिती आहे, आपण जे दूध घेतो हे दूध जेव्हा आपण बाजारात वगैरे विकतो तर तिथं आपल्याला दुधाचं काय करतात, फॅट वगैरे एस एन एफ वगैरे चेक केला जातो. त्याच पद्धतीला काय म्हणतात, लॅक्टोमीटर हे उपकरण असतं. काय असतं, लॅक्टोमीटर नावाचं हे उपकरण असतं. इथं दिलं आहे पायरोमीटर, हे टेम्परेचरसाठी आहे, रेनगेज आहे रेनसाठी, सिस्मोग्राफ आहे आपलं हवेसाठी. ओके, तर तुम्हाला लॅक्टोमीटर इथं दिलेलं आहे, लक्षात असायला पाहिजे की दुधाचे जे सापेक्ष असते, ओके, किंवा त्याची शुद्धता असते ते मोजणारे उपकरण म्हणजेच काय, लॅक्टोमीटर. नेक्स्ट क्वेश्चन, शरीरामध्ये कोणत्या कार्बोहायड्रेट्सचे स्वरूपात साठून राहतात? शरीरामध्ये कोणत्या कार्बो ओके कार्बोहायड्रेट्स स्वरूपात साठून राहतात? जसं की जसं तुम्ही बघू शकता इकडे ऑप्शन नंबर ए दिले ग्लुकोज, ऑप्शन नंबर डी दिले ग्लायकोल, ऑप्शन नंबर सी दिले सेल्युलोज, ऑप्शन नंबर डी दिले ग्लायकोजन. तर इथं तुम्ही जर बघू शकता option number D, option number D हे त्याचं राईट उत्तर आहे, ग्लायकोजन. शरीरामध्ये कोणत्या कार्बोहायड्रेट स्वरूपात साठून राहतात? तर याचं उत्तर आहे glycogen. Right. Next next question बघा, शरीर पेशीच्या अनियंत्रित विकृत वाढीमुळे कोणता विकार होण्याची शक्यता असते? सर्वात जो मेन इथं तुम्ही बघू शकता ऑप्शन नंबर ए मध्ये दिला आहे मधुमेह दिला आहे, बी दिला आहे कर्करोग, सी दिला आहे हिवताप आणि डी दिला आहे खरूज. तर शरीर पेशीच्या अनियंत्रित विकृत वाढीमध्ये कोणता विकार होण्याची शक्यता असते? तर मित्रांनो इथं जे उत्तर येणार आहे तुमचं कर्करोग. ओके, याला आपण काय म्हणतो, कॅन्सर म्हणतो. एखाद्या पेशीची अमर्यादित वाढ म्हणजेच काय, याला म्हणतात कर्करोग. सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. परत एकदा सांगतो, आज आपण आरोग्य विभाग भरती याची एक सिरीज घेऊन आलो आहे. त्या सिरीजमध्ये कमीत कमी आपण चाळीस पार्ट घेऊन येणार आहे तुमच्यासाठी खास.
ओके, तर मुलांनो चला पुढचा प्रश्न बघू. पुढीलपैकी कोणते रासायनिक द्रव भूल देण्यासाठी वापरता येईल? ऑप्शन नंबर ए दिला आहे बेन्झिन, ऑप्शन नंबर बी दिला आहे इथर, ऑप्शन नंबर सी दिला आहे मिथेन, ऑप्शन नंबर डी दिला आहे इथेन. आता तुम्हाला बेन्झिन, इथर, मिथेन, इथेन तुम्हाला माहिती पाहिजेत कुठं असतात, गॅसेसमध्ये असतात. तर आपल्या जर ऑपरेशन वगैरे केलं जातं त्या ऑपरेशनच्या वेळी सर्वात मेन आपल्याला इथर हे दिलं जातं. काय दिलं जातं? इथर. इथर दिल्यावर ज्या ठिकाणी ऑपरेशन करायचं असतं त्या साईडला ते इथर इंजेक्शन टोचलं जातं, जेणेकरून आपल्याला कुठले इजा जी होते ती जाणवत नाही. ओके, तर हा होता क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन बघूया. भारतीय औषध पद्धतीमधून टिंबटिंब औषध पद्धती वगळण्यात आली. ऑप्शन नंबर ए दिला आहे आयुर्वेदिक, ऑप्शन नंबर बी दिला आहे होमिओपॅथिक, ऑप्शन नंबर डी दिला आहे टिबेटी असतं किंवा तिबेरी असते, ऑप्शन नंबर डी दिला आहे युनानी. सो इथं आन्सर आहे तुमचं ऑप्शन नंबर सी, टिबेटी किंवा तिबेरी असं म्हणतात. आलं लक्षात? चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. टायफॉइड या रोगाला गुणकारी ठरणारे औषध कोणते? टायफॉइड या रोगाला गुणकारी ठरणारे औषध कोणते? आता टायफॉइड होतो कसा? पाण्यातनं वगैरे होतो. आठ आठ दिवस इथं ताप वगैरे जात नसतो, परत जातो, परत येत असतो. तर यासाठी जे गुणकारी औषध जे असतं क्लोरोक्विन आहे ऑप्शन नंबर एमध्ये, बीमध्ये दिलं आहे व्हिटॅमिन ए, सीमध्ये दिलं आहे क्लोरो क्लोरोमायटेसिन. तर मित्रांनो क्लोरोमायसेटिसिन हे गुणकारी औषध आहे टायफॉइडवरती, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया मुलांनो. जीवाणूमध्ये असणाऱ्या गुणसूत्रांची संख्या किती? आता जीवाणूमध्ये गुणसूत्रांची संख्या किती असणार आहे? तरी असणार आहे एक. ओके, तर हे होते आपले बारा प्रश्न. सर्वांनी दोनदा बघा, शंभर टक्के तुमचं हे लक्षात राहील आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील. Thank you मित्रांनो.